तर नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा पण जुगाडाचाच व्हिडिओ होणार आहे. आणि आता नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि आपण लक्ष्मीपूजन हे सगळं झालेलं आहे आता. आणि आपण लक्ष्मीपूजनच्या टायमिंगला आपण अशी झेंडूची जी फुलं घेऊन आलतो आपण, बरोबर आहे. आणि झेंडूचे फुलं आणल्याच्या नंतर आता सण झाल्याच्या नंतर आता आपण काय करतोय झेंडूच्या फुलांचा, तर काहीच उपयोग करत नाही. तर आज आपण ह्या टाकाऊ वस्तूपासून अशी टिकाऊ वस्तू मस्तपैकी अशी तयार करणार आहे की बघूनसुद्धा देवसुद्धा प्रसन्न झाले पाहिजेत, इतकी भारी आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करणार आहे. कारण आपण आता आता हे झेंडूची फुलं तुम्हाला तर माहिती आहे, आता सध्या मार्केटमध्ये काही काही ठिकाणी शंभर रुपये किलो होते, पन्नास रुपये किलो होते, काही ठिकाणी तीस रुपये किलो होते. पण आता ज्या त्या गोष्टीचा ज्या त्याच वेळेस भाव असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता ही फेकूनच दिली जातात. तर आपण फेकून न देता आता ह्याच्यापासून आपण अशी टिकाऊ वस्तू तयार करायची का नाही की बघून तुम्ही पण मन प्रसन्न झालं पाहिजे आणि देवांचं सुद्धा मन प्रसन्न झालं पाहिजे. तर हे झेंडूचे फुलं आपण टाकून न देता तर आता आपण ह्याच्यापासून काय वस्तू तयार करतोय ते बघा, टाकाऊपासून टिकाऊ. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि हे तर बघितलं असेल, ही आहेत आपली झेंडूची फुलं. आणि आपण अशा प्रकारे माळ किंवा काहीतरी तयार केलेलं असतं देवांसाठी, ह्याच्यासाठी किंवा दाराला तोरण बनवण्यासाठी. तर आता आपल्याला सर्वप्रथम तर काय करायचं, हे जे तोरण बनवलेलं आहे तर त्या दोऱ्यातून आपल्याला हे झेंडूची फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत आपल्याला. हे अशा पद्धतीने आपण घेऊया एका परातीमध्ये काढून. हे होते आंब्याचे पानं, आता हे सुकून गेलेत. आंब्याच्या पानाचा तर सध्या तरी काय नाही उपयोग आपल्याला, सध्या आपण फुलांपासूनच जे बनवायची वस्तू ते आपण फुलांपासून घेऊ. आता व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून आपण काय करू, आता हे बाकीची फुलं साईडला ठेवू, आपण थोडीच फुलं घेऊ. आणि आता ह्या फुलांचं काय करायचं आहे, तर आपल्याला हे फुलं आता कधी कधी आपण फुलांच्या रांगोळीमध्ये आपण बघा बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने आपण फुलांच्या रांगोळीसाठी आपण ही फुलं अशी तोडून घेत होतो. तशाच पद्धतीने आपल्याला ही फुलं जी आहेत, फक्त हा जो भाग आहे नुसता फुलांचा तो आपल्याला तोडून घ्यायचा आहे या अशा पद्धतीनं. आणि जो वेस्टेज राहिलेला भाग आहे तो काय आपल्याला घ्यायचा नाही, हा टाकून द्यायचा आपल्याला. ही जी कळी आहे पहिली आलेली, तर अशाच पद्धतीने आपल्याला आता ही फुलं घेऊया आपण कट करून. तर आपली झाले बघा आता हे फुलं अशी तोडून मस्तपैकी आपण रांगोळीसाठी ह्याच्यासाठी आपण असे फुलं घेत होतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे या फुलांपासून, तर आता सर्वप्रथम तर आपल्याला काय करायचं आहे, हा गॅस जो आहे तो आपल्याला आता गॅस पेटवायचा आहे. त्याच्यावरती आपण तवा ठेवला आहे.
आणि आपण घ्यायचा आहे गॅस पेटून. आणि आता आपण तवा ठेवलेला आहे गॅसवरती. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तवा थोडासा आता गरम होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर तवा होईलच आता आपला गरम, तोपर्यंत थोडासा आपण वाट बघूया तवा गरम होण्याची. तर आता बघू शकता मित्रांनो, आपला तवा हा गरम झाला आहे आणि आता हाताला चटके बसायला लागलेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी आपण फुलं घेतलेली होती झेंडूची, ही झेंडूची फुलं आपल्याला तव्यामध्ये टाकायची आहेत. बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने आपण आता हे झेंडूची फुलं आपण तव्यामध्ये टाकलेत आणि ह्याला आपल्याला चांगले असे भाजू द्यायचे. आता ही झेंडूची फुलं जी आपण तव्यामध्ये टाकलेत ह्याला चांगल्या पद्धतीने आता गरम होऊन चांगल्या पद्धतीने भाजू द्यायचेत, अशी गरम होतील अशी. तर आता आपली फुलं गरम व्हायला लागल्यात, कारण त्याच्यातून वाफा निघलेल्या दिसायला लागल्यात बघा आता तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे अशी उलथाणीने आपल्याला हलवून घ्यायची ती फुलं. बघू शकता तुम्ही, आपण किती फुलं टाकली होती पण त्याची फुलाची केवढीशी फुलं व्हायला लागल्यात आता हे गरम होऊन तव्यामध्ये भाजल्याच्या नंतर. हे चांगलं आपल्याला चांगले मस्तपैकी अशी खमंग भाजायचे बघा फुलं, की अशी कडक झाली पाहिजेत ते हाताने. आता हे ओले होते आपले फुलं, तुम्ही बघितले असताना, ते आता हाताने चुरगाळले जावेत अशा पद्धतीने आपल्याला आता हे फुलं आपल्याला घ्यायच्यात भाजून, जेणेकरून सुकल्याच्या नंतर कसे फुलं वाळलेले असतात तशा पद्धतीने आपल्याला हे फुलं वाळून म्हणजेच चांगली भाजून घ्यायच्यात. तर ही भाजू द्या चांगली आपली मस्तपैकी अशी. तर हे फुलं भाजत असताना आपल्याला हे सारखे हलवत राहायचेत, कारण हे फुलं करपू द्यायचे नाहीत आपल्याला, फक्त कडक होऊ द्यायच्यात, म्हणून सारखं हलवत राहायचं हे फुलांना. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला थोडासा कमी ठेवायचा आहे आता, म्हणजे फुलं ही आपली कडक होतील. आता फक्त फुलं करपू द्यायची नाहीत आपल्याला, फुलं करपले की मग ते उपयोग होणार नाही, त्यासाठी आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. आता आपली ही फुलं चांगल्या प्रकारे कडकडीत आणि अशी वाळल्यासारखे झाले, तर आपल्याला आता हे गॅस करायचा आहे बंद आणि हे फुलं घ्यायचेत आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून, किंवा तव्यामध्ये ठेवले तरी चालतील, काय अडचण नाही आपल्याला, पण आपण घेऊया एका परातीमध्ये काढून. तर चला आता आपली फुलं चांगली भाजलेली आहेत आणि आता आपण घेऊया एका परातीमध्ये काढून. आणि ही आता आपली फुलं चांगल्या पद्धतीने एका परातीत काढून घेतलेत आणि चांगली सुकलेली आहेत बघा आता.
तर मित्रांनो बघू शकता आपली फायनली फुलं अशी भाजून झालेली आहेत. आणि आता आपण काय करणार आहे बघू शकता की ही फुलं भाजून झाल्याच्या नंतर बघा ही हाताने पण आता चुरगळायला लागलेत, म्हणजे चांगलीच मस्तपैकी अशी वाळल्यासारखी भाजून झालेली आहे ते. आणि आपल्याला वाळवायची नाहीत, भाजूनच घ्यायचे आहेत, कारण भाजल्याच्या नंतरच त्याचा काय उपयोग आहे, ते भाजल्याच्या फुलं भाजल्याच्या नंतरच त्याचा उपयोग होणार आहे, त्याच्यामुळे आपण भाजून घ्यायची आहेत चांगली. आणि हे बघू शकता फायनली आपली फुलं अशी ही चांगली भाजलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आपण काय घेतलेलं आहे, हा धूप घेतलेला आहे, ओला धूप घेतला आहे घेतलेला आहे आपण. हा कुठं पण बाजारात म्हणजे आपण दुकानामध्ये किराणामध्ये कुठं पण सहजपणे उपलब्ध होतो, म्हणून आपण हा धूप घेतला आहे. बघू शकता तुम्ही हा वल्ला धूप घेतलेला आहे. तुम्ही कुठला पण धूप घेऊ शकता, म्हणजे कुठल्याही फ्लेवरचा. तर ह्या धुपाचं काय करायचं आता आपल्याला, तर ह्या धुपाची परत एकदा आपल्याला काय करायची, असं तोडून घ्यायचं आपल्याला हा धूप. तुम्ही अर्धा अर्धा पण करू शकता. हा अर्धा धूप केलेला आहे आपण. आणि त्याच्यामध्ये आपण जो हा फुलं जे आपण भाजून घेतलेली होती ती भा भाजलेली फुलं आपल्याला चुरगळून घ्यायची त्याच्यामध्ये या अशा पद्धतीने, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा धूप आता ह्या मिक्स करायचा आहे आपल्याला. आणि ह्याच्यावरती आपल्याला तूप सोडायचं आहे. आपण तूप घेतलेलं आहे, आपण थोडंसं तूप घेतलं आहे, जास्त तुपाची आपल्याला गरज नाही. तर हे थोडंसं आपल्याला तूप घ्यायचं आहे, कारण त्याला ओलसरपणा आला पाहिजे. आणि तुम्हाला तर माहिती आहे तुपाचा दिवा आपण घरात देवाला लावतच असतो आणि देवाला पण तुपाचा दिवा खूप आवडतो, म्हणून आपण तूप घेतलेलं आहे. आणि थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी आणखीन पण थोडंसं आपण तूप घेऊया याच्यावरती. आणि त्याच्यानंतर आपण ही भाजलेली फुलं आणखीन घेऊया आणि ही याच्यामध्ये आपण हाताने अशी मिक्स करायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे परत एकदा काय करायचं आपल्याला, जे आपण मिक्स केलेली फुलं होती आणि त्याला आपण अशा पद्धतीने चुरगळायचं आहे. आणि खाली आपण ठेवण्यासाठी स्टँड जे करत असतो ते असं आपल्याला हाताने आता हे स्टँड करायचं आहे की जेणेकरून असा आपला हा धूप परत एकदा बसला पाहिजेत. अशा पद्धतीने आपण हा एक तयार केला आहे धुपाचं. तसंच आपण दुसरी पण फुलं घेऊया आणखीन आणि त्याच्यामध्ये आपण हे धूप मिक्स करतोय आणि ते मिक्स करण्यासाठी आपण हा तुपाचा उपयोग करतोय, बघू शकता तुम्ही. आणि हा हे आपण मिक्स आता चांगला हातानेच करून घ्यायचं आपल्याला, चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असं गोल करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे हाताने धूप आपला उभा राहायला पाहिजे असं ह्याच्यासाठी हे हाताने आपण तयार करून घ्यायचं आहे.
तर हे अशा पद्धतीने आपले आता हे धूप तयार झाले. तर तुम्ही म्हणता ना दादा की पहिला धुपाला वास होता, पण बरोबर आहे, धुपाला वास होता पहिला, पण एकच फ्लेवर होता, बरोबर आहे का? त्याच्यात आता आपले दोन ॲड फ्लेवर झालेत. कुठले कुठले? एक तर हे झेंडूच्या फुलांचा आणि दुसरा म्हणजे सुगंध येणार आहे तो कशाचा? तुपाचा वास. म्हणजेच तुपाचा वास तर खूपच देवांना आवडतो, त्याच्यामुळे आपण हे दोन फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड केलेत. आणि तूप आणि धूप आणि हे आपलं झेंडूच्या फुलांपासून आपण हे धूप तयार केलेत आपण. तर चला आता आपण देवापाशी लावून बघूया आणि त्याचा वास कसा येतोय ते पण बघूया. चला तर चला तर मित्रांनो, आता आपण काय करू, आपल्या देव्हाऱ्याजवळ आलेलो आहे आपण आणि आता हा धूप आपण पेटवून घेऊया आपण वातीला. इथं आपली देवाची वात सततच चालू असते बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्याला आपण हे धूप पेटवून घेऊ मस्तपैकी. आणि तूप आणि पहिला धूप असल्यामुळं हा धूप लगेच आपला पेट घेतो व्यवस्थितपणे, बघू शकता तुम्ही. तर हा धूप आपला चांगला पेटलेला आहे. तर हे अशा पद्धतीने आपला धूप चांगल्या पद्धतीने पेटलेला आहे आणि हे बघू शकता त्याच्यातून मस्तपैकी असा धूर आणि त्याच्यासोबत आपल्याला सुगंध पण इतका छान यायला लागलाय का नाही. तर आपण हा ठेवून देऊया आता हा देवापुढे धूप मस्तपैकी. तर बघू शकता. आणि अशाच पद्धतीने आपण जी फुलं जी शिल्लक राहिलेली असते ना आपली, त्या अशाच पद्धतीने आपण धूप तयार करून भरपूर अशा प्रमाणात तयार करू शकतो. आपल्या ऑफिसमध्ये लावू शकतो, आपल्या दुकानामध्ये लावू शकतो, आपल्या किराणा दुकान असू द्या, हॉटेल असू द्या, हॉटेल व्यावसायिक असू द्या किंवा किराणा मालाचे व्यापारी किंवा कापड दुकान असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर देवापाशी पण हा धूप आपला व्यवस्थितपणे का बघू शकता तुम्ही जळत आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा सुगंध पण आता तीन फ्लेवरमध्ये वाटला गेलेला आहे, कारण पहिला तर फ्लेवर त्याचा होताच होता, पण दुसरा आता फ्लेवर त्याच्यामध्ये आपण ॲड कुठला केला आहे तर एक झेंडूच्या फुलांचा पण सुगंध यायला लागला आहे मस्तपैकी आता घरामध्ये आपल्याला. पहिला धुपाचा येत होता पण आता झेंडूच्या फुलांचा येतोय, त्याच्यासहित तुपाचा पण खूप असा छान वास यायला लागलाय बघा मित्रांनो. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे तयार करून आपल्या घरात साठवून पण ठेवू शकता, हे काय खराब होत नाही. तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या घरात धूप असतो, धूप कधीच खराब झालेला नाही, तुमचं तुम्हाला माहिती असेल. तशाच पद्धतीने आपण ह्या फ्लेवरचा आपण धूप तयार करू शकतो आणि वापर करू शकतो. तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला, आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही पण हे ट्राय करून बघा. अशी फुलं फेकून न देता त्याचा उपयोग अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही पण टाकाऊपासून टिकाऊ असा धूप तयार करू शकता आणि आपलं ट्राय करून बघा. जर आवडलं तर नक्की लाईक आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा, कमेंट करा.